नमस्कार मंडळी, मी रंजना तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मी एकदम अशी सोप्या पद्धतीने तूप काढणार आहे. तर छोटा व्हिडिओ आहे, नक्की बघा शेवटपर्यंत आणि चॅनलला लाईक सबस्क्राईबसुद्धा करा. तर सध्या आहेत थंडीचे दिवस आणि थंडीच्या दिवसामध्ये थंडी तर वाजणारच, पण मी थंडीच्या दिवसात तूप तयार करत आहे. कारण वाटीवर साय अशी संगळलेली होती, म्हणजे साठवलेली होती मी. आणि आता ती साय म्हटलं चला आता आपण अशा सोप्या पद्धतीने तूप काढणार आहे मी. आणि इथं मी कढई आहे ना अशीच गॅसवर ठेवलेली आहे. आता तुम्ही म्हणाल अशीच कशी काय ठेवली. आता या कढईमध्येच मी साय टाकून घेतलेली आहे वाटीभर आणि आता हे हलवत आहे. तर या अगोदर आहे ना मी ह्याच कढईत साय टाकून सारखं 10-15 मिनटं असं असं फेटून घेतलं आहे आणि जे वर पाणी निघालं ते मी काढून घेतलं आणि डायरेक्ट ते गॅसवर ठेवलं. आता गॅसवरसुद्धा मी असे फटाफट फटाफट असं म्हणजे आपल्याला असं हलवतच राहायचं आहे आणि हलवत राहिल्यामुळे इथे छान आपलं असं खाली लागणारसुद्धा आहे आणि खवा पण छान मिळेल. आणि आता सारखं सारखं हलवून मस्त आपलं तूप 10-15 मिनटात मस्त तयार होईल. तर तुम्ही पाहू शकता या पद्धतीने असे हलवत हलवत आणि हे खूप सोप्या पद्धतीने मी तूप काढत आहे. म्हणजे आपले भांडे पण भरणार नाही आणि घासायला पण आपल्याला कंटाळा येतो जास्त भांडे, आणि हे भांडे खूप असे तुपाचे भरलेले असतात त्याच्यामुळं. तर ही सोपी अशी पद्धत तुम्ही एकदा वापरून बघा. या पद्धतीने खूप छान आणि पटकन असं तूप निघतं. इथे बघा आता आपलं तूप मस्त सुटायला लागलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता इथे अजून 2-3 मिनटं आपल्याला असं हलवून घ्यायचं आहे. बघा एकसारखं मस्तपैकी असं तूप आपलं इथं तयार झालेलं आहे, पाहू शकता. आता इथे गॅस मी बंद करते आणि मस्त आता एका वाटीमध्ये तूप काढून घेते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा आणि अशाच पद्धतीने मस्त तूप काढून बघा.